युवा स्वाभिमान पार्टीचा होणार आहे आणि घवघवीत यश या तुम्हाला महानगरपालिकेत मिळालेलं आहे.
आज अंबा माता एकविरा मातेच्या चरणी महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदाच युवासेना पार्टीचे नगरसेवक त्या ठिकाणी जात आहे आणि उपमहापौर सचिन भाऊ भेंडे हे युवासेना पार्टीचे बनत आहे. त्याच पद्धतीनं श्रीचंद तेजवानी हे भारतीय जनता पार्टीचे महापौर बनत आहे आणि मी दिलेला शब्द राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिला होता, अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळे साहेबांना शब्द दिला होता की भारतीय जनता पार्टीचाच महापौर बनवणार आणि आज खऱ्या अर्थानं ती वेळ आलेली आहे की भारतीय जनता पार्टीचा महापौर या ठिकाणी बनत आहे, उपमहापौर युवासेना पार्टीचा बनत आहे. आणि सुरुवातीपासूनच एकच संकल्प होता की भारतीय जनता पार्टीचा महापौर अमरावती महानगरपालिका झेंडा फडकला पाहिजे, भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकला पाहिजे. तो संकल्प अंबा माता एकविरा मातेने पूर्ण केला आणि या ठिकाणी महायुतीचे जेवढे घटक दल आहे, एकनाथजी शिंदे असो की आपले स्वर्गीय अजितदादा पवार यांची पार्टी जी राष्ट्रवादी आहे, अनेक आमचे छोटे मोठे गट आहे, या सगळ्यांनी मिळून या महायुतीचं पालन केलं पाहिजे आणि सगळ्यांनी महायुतीचा बहुमताने या ठिकाणी महापौर उपमहापौर हे सत्ता महानगरपालिका अमरावतीत बसली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं अजितदादा पवार ज्याच्या दोन दिवसाआधीच दुर्दैवी दुर्दैवी घटना झाली अजित पवारांसोबत, त्या घटनेचं सगळ्यांना दुःख आहे, पण त्याच्या आधीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला सांगितलं होतं की आपल्याला राष्ट्रवादीला सुद्धा सोबत घ्यायचं आहे, अजित अजितदादांचा सुद्धा आग्रह आहे आणि अजितदादा माझ्याशी बोलले होते की आपल्याला सगळे मिळूनच त्या ठिकाणी महायुतीची सत्ता बसवायची आहे. म्हणून खऱ्या अर्थानं आज राष्ट्रवादीचा जो पाठिंबा आहे त्या माध्यमातून अजितदादांना खरी श्रद्धांजली त्या ठिकाणी मिळणार आहे. आम्हीसुद्धा अजितदादाला श्रद्धांजली देण्यासाठी त्या ठिकाणी आमचं कर्तव्य राष्ट्रवादीला सोबत घेऊन आम्ही पूर्ण केलेलं आहे. आणि मला असं वाटते आज ही संधी अमरावती महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा जो फडकणार आहे, युवासेना पार्टीचा झेंडा फडकणार आहे, महायुतीचा तिथे मोठ्या प्रमाणात बहुमताने सत्ता बसणार आहे, हे सगळ्यासाठी आनंदाची बाब आहे. आणि या ठिकाणी मी सगळ्यांना भारतीय जनता पार्टीचा महापौर तेजवानीजी यांनासुद्धा शुभेच्छा देतो, युवासेना पार्टीचे उपमहापौर सचिन भेंडे यांनासुद्धा मनापासून शुभेच्छा देतो आणि आज या ठिकाणी महाआरती करून हे सगळेच नगरसेवक महानगरपालिकेमध्ये जाणार आहेत.